सोयाबीनचे बाजारभाव 5,000 6,000 रुपयापर्यंत होतील का? सोयाबीनची हमीभाव खरेदी कधी सुरू होईल आणि ही खरेदी सुरू झाल्यानंतर बाजारभाव वाढतील का, असे अनेक प्रश्न शेतकरी विचारत आहेत. नोव्हेंबर महिन्यामध्ये सोयाबीनचा दर काय राहू शकतो हे आपण कृषी विभागाच्या हवाल्यानं, तिथल्या तज्ज्ञांच्या हवाल्यानं सांगितलेलं होतं. त्याचा लाभ अनेक शेतकऱ्यांना होताना दिसतो आहे. हेच कारण आहे की अनेक शेतकरी आता ॲग्रोशिवार न्यूजवर भरभरून प्रेम करत आहेत, लाईक सबस्क्राईब करत आहेत. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक आवाहन करेन की तुम्ही पण तातडीने इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मलाही तुम्हाला सांगायला प्रोत्साहन मिळेल. लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. नमस्कार, ॲग्रोशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, दिनांक 20 नोव्हेंबर. 15 नोव्हेंबरपासनं राज्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू झाली, पण अनेक अडचणी सुरू झाल्या. मागच्या वर्षीप्रमाणेच यंदासुद्धा बारदानाचा प्रश्न आला. गोनपाट नसणं, बारदान नसणं, नाफेडनं वेळेवर बारदान उपलब्ध करून न देणं, या सगळ्यामुळे ही खरेदी अनेक ठिकाणी रखडलेली दिसते आहे. यंदा शेतकऱ्यांनी नाव नोंदणी केली. नाव नोंदणीमध्ये बऱ्यापैकी अडचणी आहेत, पण तरी पण त्यांनी नोंदणी केली आणि आता सोयाबीनची खरेदी जी आहे ती आता सुरळीत सुरू होण्याची चिन्ह आहे. या संदर्भात राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावळ यांनी कालच मंत्रालयामध्ये एक तातडीनं बैठक घेतली आणि गोनपाट जर नसेल तर त्याला पैसे कुठून आणायचे, नाफेड तर सध्या पैसे देणार नाही, NCCF देणार नाही, त्यासाठी मग त्यांनी राज्याची किंवा पणन मंडळाची जी 160 कोटी रुपयांची जी ठेव आहे की मुदत ठेव आहे ती तातडीनं मोडायची आणि ती मोडून ते त्या पैशाचं गोनपाट खरेदी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता या गोनपाटाची खरेदी साधारण एवढ्या 1-2 दिवसात या आठवड्यामध्ये होऊ शकते आणि हे पैसे नंतर राज्य शासनाला पणन मंडळ नाफेडकडनं ते मिळू शकतात असं सांगितलं जात आहे. आता माझ्यासमोर काही माहिती आहे, त्यावरनं मी तुम्हाला यंदा किती खरेदी होणार आहे आणि त्यातनं किती दिलासा मिळणार ते आपण बघूया. यंदा खरेदी केंद्रासाठी राज्य शासनाला 725 केंद्रांचे प्रस्ताव आले, त्यापैकी 713 केंद्रांना मंजुरी दिलेली आहे आणि एकूण 579 केंद्रांना नाफेड आणि NCCFने मंजुरी दिली आहे. आता या केंद्रांपैकी सध्या जे केंद्र सुरू झालेले आहेत त्यांची संख्या आहे 484. तर राज्यामध्ये सध्या 484 किंवा जवळपास 475 केंद्र आता कार्यान्वित झालेले सोयाबीन खरेदीसाठी.
आता याच्यामध्ये या खरेदी केंद्रांच्या संख्येमध्ये मागच्या वर्षी जे होते मागच्या हंगामात ते केवळ होते 562. यंदा या संख्या जी आहे खरेदी केंद्रांची ती बऱ्यापैकी वाढलेली आहे. आता या खरेदी केंद्रामध्ये नाफेडमध्ये कांद्याचा जसा भ्रष्टाचार झाला किंवा घोटाळा झाला तसाही घोटाळा आहे. त्यासाठी अनेकांनी पैसे दिल्याचे आरोप केलेले आहेत. मग ते कुठे दिले, कसे दिले, कोणी कसे खाल्ले या संदर्भात आपण माहिती घेणारच आहोत. पण सध्या तरी ही जी एक जरा प्युअर बातमी म्हणतात ती तुमच्यापर्यंत पोहोचू की जेणेकरून तुम्हाला दिलासा मिळेल. 18 नोव्हेंबरपर्यंत साधारण 528 लाभार्थी शेतकऱ्यांकडनं 11,099 क्विंटल खरेदी झाली आहे. म्हणजे आता ही फक्त जस्ट सुरुवात झालेली आहे. साधारण फक्त 525 शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला आणि 11,000च क्विंटल सोयाबीन खरेदी झालेला आहे. यावर्षी सोयाबीनसाठी किती टार्गेट आहे ते आपण बघूया. यावर्षी सोयाबीन खरेदीचं टार्गेट आहे 18,50,700 मेट्रिक टन. आता सोयाबीनसोबत मला विचारतायत की मका खरेदी होईल का, तर मक्याच्या संदर्भात अजून तरी माहिती नाही आहे. पण मूग जी खरेदी आहे ती साधारण 33,000 मेट्रिक टन आणि उडीद जो आहे तो साधारण 3,25,680 मेट्रिक टन खरेदीचं उद्दिष्ट यंदा ठेवण्यात आलेलं आहे. आता केंद्र शासनाने सोयाबीन खरेदीचा आधारभूत जो दर आहे तो साधारण 5,328 रुपये प्रति क्विंटल नक्की केलेला आहे. आता सध्या बाजारभाव जे बघितले तर कालचा लातूरचा सरासरी दर जो होता सोयाबीनचा, पिवळ्या सोयाबीनचा, तो साधारण 4,400 पर्यंत पोहोचला आहे. मात्र काही बाजारामध्ये 6,000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर पोहोचला आहे. मागे मी तुम्हाला एक सावधानतेचा इशारा दिला होता. बरेचदा व्यापारी काय करतात, विशेषतः सोयाबीनच्या संदर्भात पावत्या व्हायरल करतात, कापसाच्या संदर्भात, मक्याच्या संदर्भात, आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं 6,500, 7,000. प्रत्यक्ष खरेदी असते 1 क्विंटल, अर्धा क्विंटल, माहीत नाही किती असेल, 1 किलो पण असू शकते. आपण तिथे गर्दी करतो आणि आपला निर्णय चुकतो आणि तिथं लक्षात येतं की आपल्याला 3,000 रुपये, 2,500 रुपये बाजारभाव आहेत. यंदा 2,500 वगैरे नाही आहे, पण 3,000 ते 3,500 रुपये मिळत आहेत कमीत कमी बाजारभाव, आणि तिथे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. पुढे जाण्यापूर्वी हा सावध करण्याचा इशारा आहे. बाजार पावत्या बघून कृपया त्याच्यावर विश्वास ठेवू नका व्हायरल होणाऱ्या. प्रत्यक्ष बाजार समितीला फोन करा, आपले जे सहकारी मित्र आहेत तिथली आढावा घ्या. शक्य झालं तर गव्हर्नमेंटला जर खरेदी होत असेल तर तिथे हा जो चांगल्या प्रकारचा किंवा कमी मॉइश्चर असलेला सोयाबीनची ते खरेदी होईल तिथे देण्याचा प्रयत्न करा. तर यंदा किती खरेदी होईल आणि कसा होईल ते तुम्हाला सांगितलेलं आहे. ही खरेदी जी आहे ती साधारण 15 नोव्हेंबर 2025 ते 12 फेब्रुवारी 2026 साधारण पुढचे 90 दिवसापर्यंत ही खरेदी चालणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना आता पैशांची घाई नाही आहे आणि ज्यांनी नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्यांनी थोडं थांबून नंतर एक सोयाबीन विकला तरी चालू शकतो. मात्र तुमची गरज असेल त्यानुसार निर्णय घ्या. Agroshivarnews कोणालाही सोयाबीन ठेवायचा, मका ठेवायचा किंवा शेतमाल ठेवायचा, विकायचा याची सल्ले देत नाही. तो तुमच्या सत्सत विवेक बुद्धीनुसार, गरजेनुसार आणि तुमच्या बाजाराच्या परिस्थितीनुसार बघून घ्यावा. आता सोयाबीनची खरेदी सुरू झाल्यानंतर त्याचा परिणाम लोकल मार्केटमध्ये होऊ शकतो. तर लोकल मार्केटमध्ये हे जे काही परिणाम आहे त्याचे थोडे थोडे वाढायला सुरुवात होतील. मागे आपण त्याचे संकेत दिलेले होते. संपूर्ण देश पातळीवर सोयाबीन थोडा वधारतोय आणि महाराष्ट्रामध्ये तो वधारलेलाच आहे. पण तो किती टक्के, 2%, 3%, 5%. आता महत्त्वाचे जे बाजारभाव आहे 19 तारखेचे सोयाबीनचे ते आपण बघूया आणि मग तुम्हाला त्याच्यावरनं लक्षात येईल. आता कारंजामध्ये 16,500 सोयाबीनची आवक झाली विदर्भातल्या. बाजारभाव किमान 4100, कमाल 4660 आणि सरासरी 4390 किंवा 4000 होते. सेलू बाजारामध्ये 235 आवक झाली, 4100, 4600, 4475 असे बाजारभाव होते. jalna जिल्ह्यामध्ये 11,886 आवक झाली पिवळ्या सोयाबीनला. किमान बाजारभाव 4000, कमाल 6000 रुपये मिळाला आणि सरासरी 6000 दाखवत आहे. आता इथं सरासरी जे दाखवत आहेत ही माहिती गव्हर्नमेंटची माहिती ती चुकीची असू शकते, पण सरासरी तो 5.5, माफ करा 5000, 4.5 ते 5000 असू शकतो, पण इथे जास्तीत जास्त 6000 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. अकोला बाजारात 4000, 5400 जास्तीत जास्त गेलाय. इथे सरासरी 5395 दाखवत आहे. या व्यतिरिक्त जिंतूर बाजारामध्ये 4600 सरासरी दाखवतो आहे. पिंपळगाव, औरंगपूर, भेंडाळी बाजारात 4300 सरासरी दाखवतोय. परतूर बाजारामध्ये साधारण 4500 सरासरी दाखवतो आहे. चांदूर बाजारामध्ये 4560 दाखवतो आहे. वरोरामध्ये इथे मात्र सोयाबीन अतिशय कमी आहे, 1800, 4250 आणि सरासरी 3800 दाखवत आहे. नांदगाव बाजारामध्ये 4448 किमान, जास्तीत जास्त 4500 आणि 4448 ही सरासरी दाखवत आहे. ही सध्याची अशी स्थिती आहे. मंगळूर पीर बाजारामध्ये 4440 इतकी आवक झाली, 3700 किमान, 6000 जास्त आणि 5650 असे दर आहेत. एकूण सगळ्या राज्याचा विचार केला कांदा हे कांद्याचे बाजारभाव जसे मी सांगत असतो तसं सोयाबीनचे मी तुम्हाला सांगेनच निवांतपणे. आपण असं करूया, तुमची जर इच्छा असेल मी दर संध्याकाळी सोयाबीनचे बाजारभाव, मक्याचे बाजारभाव काय राहील हे सांगत जाईन. पण त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त लाईक करून सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल. तर एकूण राज्याचा विचार करता सरासरी सोयाबीनचे जे दर आहेत ते साधारण 4200 ते 4400 रुपये आहे. अपवाद ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मात्र ते 6000 पर्यंत पोहोचलेले आहेत. सोयाबीनची हमीभाव खरेदी लवकरच ती वाढेल, गोनपाटाचे प्रश्न मिटतील किंवा आणखी काय जे प्रश्न मिटतील ते सगळे मिटल्यानंतर कदाचित तुमचा सोयाबीन विक्री होईल आणि सुमारे 18 लाख क्विंटल सोयाबीन विक्री होणार म्हटल्यानंतर त्याचा दबाव हा बाकीच्या मार्केटवर पडून ते बाजारभाव 5000 रुपयापर्यंत जाऊ शकतात असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. सध्या तरी ते 4400 रुपयापर्यंत स्थिर आहे लातूरचा विचार करता. येणाऱ्या काळामध्ये हे कसे राहतील, काय त्याच्यामध्ये घडामोडी होतील ते आपण बघणारच आहोत. तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.